आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
पूर्ण भारत देश एकीकडे स्वातंत्र्य महोत्सवाचा जल्लोष साजरा करत आहे, तर दुसरीकडे जालना जिल्हा परिषदेत वेगळंच घडत आहे. शेतकऱ्यांना इथे आत्मदहन करण्याची वेळ आली आहे आणि 80 वर्षांच्या म्हाताऱ्यांना प्रवेशद्वारावर उपोषणाला बसायची वेळ आली आहे. हे आजचं जालना जिल्हा परिषदेचं चित्र आहे.
साहेब, कसं कसं तुम्ही आहे?
कुठलं कुठलं डिपार्टमेंट आहे? डिपार्टमेंट कोणतं?
लघु पाटबंधारे विभागाचे कारनामे रोजच चव्हाट्यावर येतात. गेल्या 3 दिवसांपासून 80 वर्षाचे आजोबा जालना जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याहीपेक्षा पुढे जाऊन आज 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने परतूर तालुक्यातील कर्हाळा येथील सोपान गंगाधर सोळंके या शेतकऱ्याने अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांसमक्ष हा प्रकार घडला. दरम्यान पोलीस वेळीच आल्यामुळे त्यांच्या आत्मदहनाचा हा प्रयत्न फसला आहे. याही वर कडीज म्हणून की काय, या विभागाच्या अधिकाऱ्यांनी सर्व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या समोर मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना यांना चुकीची माहिती देऊन मला आत्ताच समजलं आहे असे उत्तरही दिले आहे. खरं तर आजोबा गेल्या 2 वर्षांपासून खेटा मारून निवेदनं देऊन थकले आहेत, तर हा शेतकरी गेल्या 5 महिन्यापासून वेगवेगळ्या प्रकारची निवेदनं जिल्हा परिषदेला देत आहे. या दोघांकडेही निवेदने दिल्याच्या सत्यप्रती आणि पोहोच पावत्या आहेत. असे असतानाही हा अधिकारी दिशाभूल करून वरिष्ठांची मनधरणी करत आहे. असे असतानाही हा अधिकारी वरिष्ठांची दिशाभूल करून सामान्य जनतेला पिळत आहे.
मॅडम, मी कोकण 15-20 त्याच्या अगोदर 15 त्यांनी फरक वाढून घेतले. मला शिक्षा फोन आला, म्हणजे वेळ वाढून द्या मला. शिंदे साहेबांना भेटायला अजून त्यांना व्हॉट्सअपवरती अर्ज केला. आजची माझी आत्मदहन तारीख आहे. आत्मदहन करण्याची कोको बंदराचं
बघून घेतो, आजच दिलं.
बघितलं नाही आतापर्यंत? बघून घेतो म्हणजे मी बघते.
हा, बघा.
येस, चल.
माझं नाव सोपान गंगाधर सोळंके, राहणार कऱ्हाळा, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझ्या गावामध्ये कोपो बंधारा तरी दुरुस्त झाली आहे. 95-5चे कामं झाले, सगळे बोगस झाले. तर 8 महिन्यापासून मी तक्रार अर्ज करतो, संघर्ष करतो. ते लोक मला जीव मारण्याची धमक्या देतात. ते पण निवेदन मी पोलीस अधीक्षकांकडे दिले, कलेक्टर साहेबांकडे दिले, शिव मॅडमला पण तसे 3-4 अर्ज दिले. तर आज माझा आत्मदहनचा इशारा होता, मी आत्मदहन करण्याच्या हिशोबाने इथं आलतो, पण माझं ते डिझेल पेट्रोल पोलीसवाल्यांनी घेतलं माझ्याकडून, मला बघितलं त्यांनी आणि ते घेतलं त्यांनी. आता शिवाला पुढचं सांगतो, त्यांनी जर त्यांनी कायदेशीर कारवाई करावी असताना त्या गुत्तेदारावर, इंजिनियर, शिव जे कोणी असतील त्याच्यावर ते सगळे अधिकारी, ग्रामसेवक, रोजगार सेवक जे असतील ते सरपंच. पुढचा निर्णय माझे जर नाही झाले मी आत्मदहन करणार, आणखीन त्यांना वेळ वाढून देईन, कारण मला असं पण जीव मार धमक्या देतात ते पोलीस अधिकाऱ्यांना. मी 2 वेळेस अर्ज दिले तर की माझ्या जीवाला धोका आहे, त्या लोकांचे नावं पण त्याच्यामध्ये टाकलेत, मी उल्लेख केला नावाचा की हे लोक आहेत मला जीव मार धमक्या देतात. मी आष्टी पोलीस स्टेशनला FIला पण 2-3 वेळेस संपर्क केला, आमच्या बीड जमादारला केला, पण ते कुठलंच गांभीर्य घेत नाही. तर मग तिथं मरण्यापेक्षा मला वाटतं मग इथं मेलं बरं, की आपण जे या संघर्षासाठी करतो गावाच्या विकासासाठी, गावाचा विकास रोखला आहे सगळा, सगळे बोगस काम आहेत टोटल.
तुमचा काय उद्देश आहे हे सगळ्या?
काहीच नाही, गावाचा फक्त विकास व्हावा, ते बोगस कामं करले तर अन्याय करले लोकांवर.
मग तुमच्यासोबत लोक का नाही येत?
आहेत ना 3-4 जणांचे अर्ज त्याच्यामध्ये.
ते नाही आले आज आत्मदहन करा?
नाही आले, येतं ते काही बालाजी ट्रिपला गेले, कोणी आजारी येतं, तब्येत म्हणजे व्हायरस चालू आहे ना सध्या, तर 2-3 जण तब्येत नाही, त्यांचे अर्ज आहेत माझ्यासोबत. हनुमान सोळंके, अंकुश जाधव, काशनाथ सोळंके, आमचे भरपूर जणांचे अर्ज आहेत, त्यांचे अर्ज झेरॉक्स कॉपी आहेत माझ्याकडे. हां.